नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय नागरिकशास्त्र, पाठ पाचवा, मूलभूत हक्क भाग दोन या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, लिहिते व्हा. आकडा एक, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर, संविधानाने नागरिकांना धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे, परंतु शासनाला धार्मिक कर लादण्यास मनाई केली. धार्मिक कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाऊ शकतो, म्हणून धार्मिक कर लादण्यास संविधानाने शासनाला प्रतिबंध केला आहे. पुढील प्रश्न, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर, संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास नागरिकांना न्यायालयात त्याविरुद्ध दाद मागण्याचा जो हक्क असतो त्यालाच संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. पुढील प्रश्न, योग्य शब्द लिहा. आकडा एक आहे, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण. उत्तर, देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. पुढील, कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, अधिकारपृच्छा. आकडा तीन, लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, परमादेश. आकडा चार, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. उत्तर, मनाई हुकूम किंवा प्रतिषेध. प्रश्न तिसरा आहे, आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा. आकडा एक, सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात कारण भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना सांस्कृतिक अधिकार दिलेले आहेत. सण समारंभ हा लोकजीवनाच्या संस्कृतीचा एक भाग आहे. आपले सांस्कृतिक वेगळेपण जपण्याचा अधिकार संविधानाने मान्य केला आहे, म्हणून सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात.
पुढील प्रश्न, मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते कारण? उत्तर, भारतीय संविधानाने नागरिकांना शैक्षणिक अधिकार दिला आहे. या अधिकारानुसार नागरिकाला आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येते. आपल्या मातृभाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात. म्हणून संविधानातील या शैक्षणिक अधिकारानुसार मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. प्रश्न चौथा आहे, रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? आकडा एक, हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार टिंबटिंब विचारात घेते. उत्तर आहे न्यायालय. आकडा दोन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये टिंबटिंब शिक्षण सक्तीचे करता येत नाही. उत्तर धार्मिक. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.